ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहरातील टपाल नाका येथे महापालिकेच्या वतीने अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली. पनवेल शहरातील टपाल नाका येथे रस्ता रुंदीकरणासाठी आयुक्त तथा प्रशासक मंगेश चितळे यांच्या निर्देशानुसार अतिक्रमण उपायुक्त रविकिरण घोडगे आणि प्रभाग ड पनवेलच्या सहाय्यक आयुक्त डॉक्टर रुपाली माने यांच्या मार्गदर्शनाखाली 2 जानेवारी रोजी 6 गाळ्यांवरती निष्कासन कारवाई करण्यात आली. तसेच टपाल नाक्यावरील 80 ते 90 वर्ष जुनी धोकादायक एक मजली लाकडी इमारतीवर जेसीबीच्या सहाय्याने अतिक्रमण विभागाच्या वतीने तोडक कारवाई करण्यात आली. यावेळी उपायुक्त कैलास गावडे, सहाय्यक संचालक नगर रचना केशव शिंदे, शहर अभियंता संजय कटेकर, सहाय्यक आयुक्त सुबोध ठाणेकर, सहाय्यक आयुक्त श्रीराम पवार, तसेच प्रभाग अधीक्षक सदाशिव कवठे, रोशन माळी, अरविंद पाटील, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. पनवेल शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, वाहतूक वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील व पोलीस कर्मचारी देखील उपस्थित होते. टपाल नाका येथे दिवसेंदिवस वाहतुकीची कोंडी वाढू लागल्याने या ठिकाणी रस्ता रुंदीकरण करणे महत्त्वाचे होते. या कामात अडथळा येणाऱ्या 6 गाळ्यांवर पालिकेच्या वतीने जेसीबीच्या सहाय्याने मोठी निष्कासन कारवाई करण्यात आली. तसेच येथील 80 ते 90 वर्षे जुनी धोकादायक एक मजली लाकडी इमारत जेसीबीच्या सहाय्याने अतिक्रमण विभागाच्या वतीने कारवाई करण्यात आली.